सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि मिरज ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. मिरज तालुक्यात घरफोडी करणाऱ्या दोन सराईत आरोपी जेरबंद, 8.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करून आठ गुन्हे केले उघडकीस. मिरज तालुक्यात घरफोडी करणाऱ्या दोन सराईत आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि मिरज ग्रामीण पोलिसांनी संयुक्त कारवाई करत अटक केली आहे. तब्बल 8.5 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून तब्बल आठ गुन्हे उघडकीस आले आहेत. याबाबत पोलिसांनी जितेंद्र उर्फ जिजा महिमान काळे वय 30, राहणार सावळी, तालुका मिरज, तायल उर्फ लेंग्या विश्वा काळे वय 20, राहणार शेखरवाडी फाटा, ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा असे दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर बारूद अजित पवार राहणार सावळी, बाजीगर वर्धन काळे राहणार टाकळी हे दोघेजण फरार आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यात घरफोडी करून थैमान घालणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाणे पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांना खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व यांच्या पथकास माहिती मिळाली की घरफोडी करून त्यातील सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्याच्या उद्देशाने मिरजेतील तासगाव फाटा या ठिकाणी दोघेजण येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा लावून दोन व्यक्ती एका विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलवरून येताना दिसले. त्यांचा संशय आल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता व त्यांच्या मोटारसायकलला अडकवलेल्या पिशवीमध्ये चोरीचा मुद्देमाल आढळून आला. पोलिसांनी सदर 8,51,510 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सिद्ध, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, अमोल ऐदाळे, संकेत मगदूम, इम्रान मुल्ला, अतुल माने, बसवराज शिरगुपी, गुंडोपंत दोरकर, बाबासाहेब माने, अनंत कुडाळकर, रोहन घस्ते, अभिजित माळकर, सोमनाथ पतंगे, हेमंत उमासे, शशिकांत जाधव, विकास भोसले, सैफ शेख, वसंत कांबळे यांनी केली आहे. TM news मराठीसाठी मुख्य संपादक तोहिद मुल्ला.